हा मनरूपी उत्तानपाद आहे. याला सुद्धा दोन पत्नी आहेत महाराज, सुनीती आणि सुरुची. पण आपल्या मनाची सुद्धा आवडती पत्नी आहे सुरुची. कोण आहे? सुरुची. आपल्या मनाला सुद्धा नीतीनं वागायला कुठं आवडतं? आवडतं का? आपलं मन अगोदर पाहतं आपली आवड कशात आहे. मग ते नीतीनं नसेल तरीही आपली आवड पाहत आणि त्यानुसार आपलं मन वागतं, बरोबर की नाही? आपल्या नावडती गोष्ट आपण करतो का? जी गोष्ट आवडतच नाही एखाद वेळेस बळबळ करावी लागते, पण आपली मनातून इच्छा ठेवून आपण ती गोष्ट करतो का? नावडती गोष्ट करत नाही. कुठलंही कार्य करताना आपण आपली आवड पाहतो. तसं या उत्तानपाद राजाला सुरुची अतिशय प्रिय आहे महाराज, कारण वर्णनच तसं आले महाराज. जाये उत्तानपादस्य सुनीती सुरुची स्तयो सुरुची ही प्रेयसी पत्युर नेतराय सुतो ध्रुव. सांगितलं सुरुची अतिशय प्रिय पत्नी आहे आणि या सुरुचीसाठी या उत्तानपाद राजानं या सुनीती मातेला लांब कुठेतरी एक कुटिया बांधून दिली आणि बाजूला राहण्यासाठी सांगितलं. ज्या वेळेला सुरुची सोबत विवाह झाला, परिणाम स्वरूप सुरुचीलाही पुत्र झाला आणि सुनीतीला सुद्धा पुत्र झाला. सुरुचीला जो पुत्र झाला त्याचं नाव ठेवलं उत्तम. काय नाव ठेवलं? उत्तम. आणि सुनीतीला जो पुत्र झाला त्याचं नाव ठेवलेलं आहे ध्रुव. काय नाव ठेवलं? ध्रुव. आपण ध्रुव नाव ऐकून असाल महाराज, त्यामध्ये राहतोय. एक दिवस मुलांमध्ये खेळायला गेल्यानंतर प्रत्येक जण आपल्या पित्याबद्दल बोलत होतं, प्रत्येक जण आपल्या पित्याबद्दल सांगत होतं. ध्रुवालाही वाटलं माझेही पिता असतील, कुठे असतील माझे वडील, आईला जाऊन आपण विचारलं पाहिजे. आणि म्हणून हा ध्रुव त्या ठिकाणी आपल्या आईजवळ गेला आणि आईला म्हणायला लागला, आई सगळे मुलं आपापल्या बाबाबद्दल बोलतात, पित्याबद्दल बोलतात, माझेही पिता असतील ना, कुठे आहेत माझे पिता, मलाही त्यांना भेटायचे. सुनीती मातेच्या मनामध्ये एक वेळ असा प्रश्न आला, काय सांगावं या मुलाला. पण ही सुनीती माता नीतीनं चालणारी होती, धर्मानं चालणारी होती. तिनं आपल्या मुलाला सांगितलं, बाळा तो समोर जो राजमहल दिसतोय ना त्याच्यामध्ये तुझे पिता राहतात.
ध्रुवजींना अतिशय आनंद झाला महाराज. पित्याला भेटण्यासाठी निघाले धावत धावत राजमहालामध्ये गेले. पाहिलं तर उत्तानपाद राजा सिंहासनावर बसलेले होते आणि त्यांच्या एका मांडीवर त्यांचा सुरुचीचा जो पुत्र आहे उत्तम, तो बसलेला होता. गेले महाराज. गेल्यानंतर आपल्या पित्याजवळ ज्या वेळेला गेले, उत्तानपाद राजानं सुद्धा आपल्या दुसऱ्या मांडीवर ध्रुवाला बसवलं. एका मांडीवर उत्तम आणि दुसऱ्या मांडीवर ध्रुव बसलेले आहेत महाराज. त्याच वेळेला सुरुची माता बाहेर आली आणि तिनं पाहिलं एका मांडीवर माझा पुत्र आहे, पण दुसऱ्या मांडीवर हा ध्रुव बसला कस काय? सुरुची मातेनं जवळ गेली, त्याच्या हाताला धरलं, मांडीवर खाली उतरवलं आणि सांगितलं, ध्रुवा या मांडीवर बसण्याचा अधिकार तुला नाही. किती वर्षाचे ध्रुव? 5 वर्षाचे ध्रुवजी. सांगितलं, ध्रुवा या मांडीवर बसण्याचा अधिकार तुला नाही. तुला जर या मांडीवर बसायचं असेल तर तुला या सुरुची मातेच्या पोटी जन्म घ्यावा लागेल आणि तेव्हा तुला या मांडीवर बसता येईल, त्याशिवाय तुला या मांडीवर बसता येणार नाही. ध्रुवजींना ज्या वेळेला खाली उतरवलं महाराज, डोळ्यामध्ये पाणी आहे, छोटेसे ध्रुवजी. सुरुची माता बोलते, रडत रडत ध्रुवजी आपल्या आईजवळ आले आणि आईजवळ येऊन सगळं काही सांगायला लागले. म्हणाले, आई माते, तू सांगितलं होतं ना त्याप्रमाणे मी त्या राजमहालामध्ये गेलो, मला माझ्या पित्याला भेटायचं होतं, पण ज्या वेळेला मी त्या ठिकाणी गेलो ना, माझ्या पित्यानं मला मांडीवर बसवून घेतलं, पण ती जी माता आहे ना सुरुची माता, तिनं मला हाताला धरलं, खाली ओढलं आणि सांगितलं, ध्रुवा या मांडीवर बसण्याचा अधिकार तुला नाही. या मांडीवर जर तुला बसायचं असेल तर तुला माझ्या पोटी जन्म घ्यावा लागेल. तिनं सांगितलं त्यासाठी तुला वनात जावं लागेल, देवाला प्राप्त करून घ्यावं लागेल. आणि भगवंत ज्या वेळेला विचारतील, काहीतरी वरदान मागायला लावतील, त्यावेळेला तू वरदान मागून घे की देवा मला सुनीती मातेच्या पोटातून जन्म नकोय, उदरातून जन्म नकोय, मला सुरुची मातेच्या उदरातून जन्म घ्यायचा आहे. सुनीती मातेनं ज्या वेळेला ऐकलं, सुनीती माता आपल्या मुलाला उपदेश करते महाराज. सुनीती माता आपल्या मुलाला ध्रुवाला सांगायला लागली, ध्रुवा तुझी आई काहीच खोटं बोलत नाही, तुझ्या आईनं तुला चांगला उपदेश केलेला आहे. कारण सुनीती माता आपल्या मुलाला घडवत असताना आपल्यासारखं घडवत नाही महाराज. आपलं मूल जर असं रडत आलं असतं ना, आपण आपल्या जावाबद्दल एवढं वाईट वाईट त्याला सांगितलं असतं, अरे ती तशीच आहे, कशाला तिच्याकडे जायचं, तिनं पहिल्यापासून तेच केलंय, म्हणतात की नाही? तिनं काय माणसात माणूस ठेवलंय का? तिनं काय घरात घर ठेवलंय का? म्हणतात की नाही? असं सहज बोलवून जातात महाराज. पण एक लक्षात ठेवा, मुलं लहान असतात, मुलांची.